आज मी एकदम मस्त साध्या आणि सोप्या पद्धतीने पनीर बिर्याणी बनवलेली आहे. तर त्यासाठी मी ते एका कढईमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेतलेले आहेत आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बिर्याणी तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी पावशेर बिर्याणी तांदूळ घेतलेले आहेत आणि आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के अशा प्रकारे भात शिजवून घ्यायचा आहे. तर भात शिजवून झाल्यानंतर त्यातून पाणी काढून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेते, जिरे, मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. तर कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो हे आपल्याला लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे चटणी टाकून घेते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मी धने पावडर टाकून घेते आणि थोडी हळद टाकून घेते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे बिर्याणी मसाला टाकून घेणार आहे आणि पनीर मसाला टाकून घेणार आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते मी पनीर मसाला टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे शिजवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेते. तर अशा प्रकारे झाल्यानंतर त्याला तेलासारखं तेल सुटल्यानंतर ह्याच्यामध्ये मी वाटाणा आधी शिजवून घेणार आहे. तर वाटाणा टाकून तो आपल्याला आधी शिजवून घ्यायचा आहे. तर वाटाणा शिजवून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी पनीर टाकून घेणार आहे. तर हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आत्ता थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर भात शिजवताना, तांदूळ शिजवताना मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, त्यानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे आता मी अशा प्रकारे भात पसरून घेत आहे. तर त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची, त्याच्यानंतर थोडा भात टाकून घ्यायचा, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून आणखीन थोडा भात टाकून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपल्याला पसरून घ्यायचा आहे भात. आणि इथे मी थोडं तूप टाकून घेते आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर लो गॅसवरती पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपला मस्त असा पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे एकदा करून बघा.